डोळ्यात पाणी. क्या कर रही है?
भांडी घास रही हूँ. असं रगड रगड के.
लग्नाचं
नाही, डान्सर.
तर priyu che vlogs या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. तर खूप दिवसानंतर मी मोठ्या व्लॉगची सुरुवात करत आहे, कारण असं माझी सगळी फॅमिली एकत्र येत आहे म्हणून. <laughs> दादा पडला असता आता.
सांगायचं ही डाळ वगैरे बनवायची आहे म्हणून मिरच्या कापतो.
काय करतायत? ही माझी आई आहे आणि ही काकी आहे. ओळख करून देते आज.
आमच्याकडे जेवण आहे ना, म्हणून आज जेवणाची घाई चाललेली आहे.
आणि हा बघा किती खुश आहे, याच्या सासरवाडीचे येणार आहेत. ओ वहिनी,
कोण मध्ये बसलाय?
वहिनी, हाय.
काय सांगायचं?
आंघोळ केलीस का सांग मला.
काय पाहुणे येणार आहेत जेवणाची घाई आहे असं.
आंघोळ केलीस? हा?
पाहुणे येणार आहे घर बघायला,
मम्मीला विचारू? हा,
घर बघायला.
म्हणून आम्ही जेवणाची तयारी.
मम्मीला विचारू आंघोळ केलीस का नाही? आणि ही सांगेल असेल ना तर मी कुठून तुला कुठे तुला
आणि ह्यांची इकडे मस्ती. भैया जाम खुश आहे का नाही वहिनी?
हो,
सासरचे येणार.
म्हणजे
सासरचे पाहुणे
सकाळी लवकर उठलाय.
आता उठाच लागेल.
आणि हे बाबा
हे आले.
आल्या, काकी आल्या.
अरे बसले ना, बसलाय ना तो.
रस्त्यात बसलाय तो.
धवायला
हा,
बांधून ठेव त्याला, चेहऱ्याला बांधून.
धर.
हे असत काय ग ननंद, ए काय ग ते
हा, असं लाईन लाईन ना मला.
देवराणी जेठानी. तुमच्या देवराणी कोण?
ते मलाच आहे नाही जेठानी बिठानी, आपल्याला काय नाही, आपल्याला समजून नाही त्याच्यातलं.
नाही, ही जेठानी ना, ती देवराणी, ही देवराणी आणि ही जेठानी.
अरे पण इधर लगा नाही का? अब पिन नाही खात असं.
दिरानीस ना भावलानीस.
ही वहिनीने सांगितलं.
तू मराठी नाही हिंदी, आम्ही हिंदी नाही मिळत.
काय काय सांगितलं?
मग तेव्हा
घर आहे ना पिन.
काय सांगितलं?
दिराणीस ना भावला
असं.
ही भावलानीस ना ती दिरानीस, ही दिरानीस ना ही भावलानीस.
हा, असं.
आता समजून मरो ते सांगायचं पण सांगायचं जरा का समजत अर्धवट.
मी तेच ना हा कुठं कुठं
बाबा सरका आता आले आले आले. हो हो हो, धाव धाव. अशी डाळीला फोडणी द्यायची जास्त असली का?
काय मेल्या सांगते काय
मला तर सांगता येतं का नाही?
हा हा.
मला टाकायला लागेल का काय सांगतो ना?
मेन रांधवणे आमचे बाबा आहेत. त्यांचा हात लागल्याशिवाय जेवण काय पूर्ण होत नाही. आता वहिनीचा सत्कार करायला लावलाय का?
हा हा हा, लवकर आल्याबद्दल सत्कार करायला लावलेला आहे.
का सांगा ना.
काम झाल्यानंतर
सगळ्यात पुढे आली.
सगळ्यात पुढे. आमच्याकडे हे बघा, आमच्याकडे असा सत्कार केला जातो लेट आल्यावरती.
किती बरं वाटतंय ना मला.
ये वहिनी हिंदी बहुत अच्छे तरीके से बोलती है.
हाँ, तेरे को पता है क्या?
नहीं, इनको बता रही हूँ मैं.
मला आईने बदलायचं.
ये भांडे का खडखडाट नुसता. काय बोल, एवढं वेळ काय चालू होतं तिकडे?
पुढे गेला.
ही आहे माझी किती नंबरची वहिनी?
खेळायला गेला तो.
4 नंबरची वहिनी.
खेळायला गेला ना सांगितलं नाही ना, खेळायला गेला सांगितलं तुला ऐकत
आणि आज आपण का जमलोय?
इकडे काय ग?
हा, तिकडे गेलाय.
काय ग, काय ग, माझ्यासारखीच विसरी आहे.
तिथं
काय त्याला आई इकडे काय ग हे?
मामी या,
काय
म्हणजे काय सांगते याला?
मामी या,
काय काय सांगायचं?
आज भाईची इकडूनच्या ना म्हणजे
असं या, इथे बस. सरका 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 सरका.
काय सांगायचं असं? त्यांचं काय आता त्यांचे घर पाहणे आहे ना. हा, म्हणजे ते आपण बोलत ते घर पाहिलं जसं ते
घर बघायला येणार आहेत
हा
हा
मुलीकडचे, मुलीकडचे इकडे घर बघायला.
नवरीकडचे, हा मुलीकडचे, हा ते पण सांग ना, लग्नाची तारीख काढायला पण येणार आहे तसं ते पण सांग ना.
हा, नाही, लग्नाची तारीख काढायला तिकडे जाणार आहेत, मुलीकडे ना.
ते कुठे जाणार तिथे जा
हा, मुलीकडे काढतात तारीख.
तिकडे का
हो, मग आमच्याकडे 2 लग्न आहेत ना, मग ते तिकडे नेत आहेत ना.
ते म्हणून बोललं
मग आता प्रजोतकडे जाणार, प्रजोतच्या होणाऱ्या बायकोकडे जाणार तारीख काढायला.
असं.
आणि तारीख ठरवली की तुम्हाला सांगणारच, मग तुम्ही पण या हा लग्नाला.
हम्म. हम्म.
<laughs> कारण खास करून माझ्या सगळ्या फॅमिलीला भेटायचं असतं तुम्हाला.
आम्हाला नाचायचं आहे,
नाचायचंय
नाचायचं
नाचायचं
लग्नात मेन म्हणजे
आहे
नाचायचंय.
नऊवारी लुगडा नेसून.
मला तर पहिले शॉपिंग करायची आहे. <laughs> मला तर पहिले शॉपिंग करायची आहे खूप सारी.
आम्हाला पण शॉपिंग करायची आहे, हे घ्यायचंय, ते
मग अजून सगळ्यात बाकी आहे मग
घ्यायचंय असं तसं
घ्यायचंय, भरपूर भरपूर
भरपूर काय
हे
भरपूर भरपूर काय
काय
ते.
काय घ्यायचं आहे.
घ्यायचंय पाहिजे ना.
हे आली भाजी बघायला.
सेल्फी का? सेल्फी काढतो.
सेल्फी काढतो आम्ही, सेल्फी.
माझी गाठी काय ना काय काय.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ. ही आहे माझी आई, म्हणजे मोठी मम्मी. मोठी मम्मी. आणि हे आमच्या दिवा मॅडम, हे छोटा कार्टून सृष्टी
मंगारे आओ मंगारे में.
मगारी बाहेर.
आणि बाबा, आत्या आणि हा आमचा, अरे कुठे गेला हा विलास दादा.
नाही डान्सर, नाही डान्सर.
ये छोटे मोठे हा असं आहे सगळं
सगळ्यात मोठे पण आणि छोटे पण आणि सगळे लाडके पण.
कोण दीर.
आहे. हाय कर ना जरा असं हाय कर मग. ही मोठी वहिनी.
सगळ्यात मोठी वहिनी.
हा.
सगळ्यात लहान चौथी वहिनी. तू तू दुसरा नंबर.
एक नंबर, तीन नंबर
आणि पाचवी ह्याची असेल ना?
आमची भाईची.
हा, ती सहावी ना. भाई तर तिकडेच बघतोय नुसतं रस्त्यावरच.
कोण आला बघ ना.
जीजूंचं आगमन झालेलं आहे. या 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 लवकर या. मुंबईची पाहुणी. गजरे कमी पडले म्हणून मामीनी फुलं आणली.
ए, हिला दे ना.
आज तुला दे ना. आतोय.
ए, गुड्डीला काय कमी पडले तुम्ही मला गुलाबाचं फुल.
काय?
ये माझ्यातर्फे गुड्डीला
नको. आया.
बरोबर ना?
हा, उभी राहा, बसून.
स्वागत स्वागत समारंभ.
हा, कॅमेरामॅनचा सत्कार, गुलाब पुष्प देऊन जा.
आणखीन एक आपण त्याच्यातच लग्नाची तारीख काढायची. तर आजच्या कार्यक्रमामध्ये मी सर्वप्रथम आलेले सर्व पाहुणे मंडळी तसेच गावकरी मंडळी यांचं मी स्वागत करतोय. आणि पुढचा जो आपला कार्यक्रम आहे म्हणजे तारीख कुठली घ्यायची त्याच्यावर आपण थोडी चर्चा करणार आहोत.
इथे काय चाललंय वहिनी?
चणे चणे चणे.
चणे चणे. चकना.
आणि चणे.
शेंगदाणे आणि चणे.
शेंगदाणा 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 खारा शेंगदाणा.
बेसन नाही खायची, भजा काढाय.
वहिनी काढ ना, राहुल होता ना ते.
भजी घे भजी.
अ हिंदी हिंदी. अ हिंदी हिंदी हिंदी. अय डेंजर भेंडी, डेंजर भेंडी. वहिनी, हिंदी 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 में.
हिंदी क्या बताओ, इसमें से भजे काढने का है.
लग्नाचं प्रिपरेशन कोण कसं काय करेल? वहिनी, कसं करणार तू लग्नाची प्रॅक्टिस? कोण कुठे असेल?
नुसती चिव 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 आता कोणी शिवा दिल्या ना तर पहा मग. ए कोण लग्नात कोण कोणा ओरडला का मी तो बॅग भरी घरात.
चालू केलं ना बरं मला सांग.
मी तर काय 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 का झाला जोक सांगा ना.
तुझी व्हिडिओ कधी बनवणार नवरी असशील ना?
शिवाईन दिल्या बॅग भरली का चाललो.
तर आलं की नाही
काकी, तू काय करणार आहेस, इथं का तिकडं?
हे दोन लग्न आहेत ना, मग आपण एक ठिकाणी
हो, आणि दोन काके ना.
चौथीचे पोरांना घेऊन
जेवणा वाढायचं टाकून ना लग्नाचं प्रिपरेशन कसं करायचं?
होय ना.
वाड्यातल्या
ऐक ना, ती पाहिजे तू लावतो ते साड्या अशा.
म्हणजे
साडी अशी.
महाराणी काय करतायत?
हुकुम करते काय काय द्या असा दुसरा काय करू?
हा, यांना
मग हा माझ्या सुनबाई आहेत त्यांना
नुसत्या हसायच्या मागे.
हो तर आनंद झाला मी हसतो.
मी जरा सिरियस.
कसला आनंद झालाय तुला?
माझ्या पोरग्या काय ग, माझ्या पोराच्या सासूरवाडीची माणसं आहेत ना, म्हणून आनंद झालाय.
हा, मग नाचायला पाहिजे ना.
मी
मी.
तू नाच ग. ए दोघी नाचा, चला नाचा नाचा.
मी कसं नाचू? अशी साडी
म्हणजे लुगडा नेसत असता नाचता असतात त्या पुढं.
अगं ती कथ्थक dance वाली मी करते.
आता आठवलं. मी दाखवते कसं ते.
ती सांगा
हा, ती माहिती मी दाखवते कथ्थक dance वाली.
हा कथ्थक
हा, आणि नाचून कसं दाखवशील?
अशी शॉक बिक लागत.
आई आहे दात बसून.
आपल्याला काही जात
ओय आई, अशी मग मग आम्ही रडतो ना, आई हसते.
माग काठी आहे दांडू.
ओय आम्ही आई, ओय आई, वहिनी वहिनी, ए वहिनी, आई हसते ना, आपण रडतोय. लोक यांना हसतील आईचे.
म्हातारी मेला
अगं नाचून दाखवा
काय म्हातारी मेला तरी
मेला तरी सगळं याला पण आनंद झाला मेल्याचा आनंद झाला.
एका मैदानात अरे हसत आहे.
आई गं. डोळ्यात पाणी. आई गं.
धन्या एवढ्या का हसता?
हसता येत नाही, रडायचं.
लग्नाची प्रॅक्टिस चालू आहे.
हसण्याची.
काही मरता मरता हसून लोक येते लढायचं
ओय, आपण लग्नाची
आई ग.
नका तो लग्नात काय करा तसं नाचा.
कशी नाचवस?
उज्ज्वला वहिनी बघ, उज्ज्वला वहिनी बघा कशी नाचते. दाखव का, तिकडून नाचतीये, तिकडून नाचतीये.
दाखव एकदा.
वय मामीला once more, once more, once more. हा आता आता हा या या.
पुढं गेला ए बडीशेप पण जरा पटकन. त्यांना
ती बघ तिथे आहे.
आणल्या पाहिजे होता ना तो हंडा.
हो वरती आहे बघ पिशवीत.
त्या पुतल्याने का असेल ते पाणी दिलं तशी येणार आहे.
वरती वरती डब्बे ठेवतात तिकडे.
जेवायचं प्रॅक्टिस नाचायची.
चला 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 जेवायला चला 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 चला. ताई आलेली.
कोणाचं लग्नात जेवून चला, कोणाच्या लग्नात?
हे तर नॉर्मल dance, हा तर नॉर्मल dance. मामी सारखं नाचा. मामी आहे तुम्ही, मामी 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 या.
माणसं आली का तेव्हा जेवायला देशील का त्यांना?
मम्मी
त्यांनी त्यांच्या इथे कोणाचे नातेवाईक
ते तर त्या बघायला गेली
दादा कोणते याच्या तारीख सांगितली, याच्या जमतच होते.
तारीख त्यांनी 9-10 ना, 8-10
9-10 9-10 सांगितले.
त्यांची 9-10 आहे ना.
बरोबर.
पटापट भांडी घासा चला. क्या कर रही है?
भांडी घास रही हूँ, दिखना नहीं क्या तेरे को?
घास घास भांडी घास.
बर्तन बर्तन
बर्तन बर्तन घास रही हूँ, घास रही हूँ.
घास रही हूँ.
बर्तन मांज रही हूँ.
घास रे तो घास हो चारा रहता है घास.
चारा रहता है क्या? बर्तन मांज रही हूँ. ऐसे रगड़ रगड़ के.
जोर जोर से.
रगड़ रगड़ के रंग काय होते हाल कर तू लोक.
असे पाहुणे पाहिजेत, आलात तर काहीतरी घेऊनच जायचं.
सवय आहे आम्हाला काय काय घेऊन जायची. रिकाम्या हाती आम्ही जात नाही.
येताना रिकामी येतो, जाताना भरून येतो.
जाताना भरून अय सांग ना, सांग ना, आम्ही काय पाहुणे आहेत का?
शेंगा, शेवग्याच्या शेंगा बघा किती. नाही, आम्ही घरचीच आहेत.
इकडच्या मुली आहात. या शेंगांचं नाव काय आहे सांगा.
सांग जरा सांग.
सांग ना, मी काय सांगू?
आम्ही मला पण माहिती आहे.
10
धामणी धामण्या धामण्या दवण्यानी दवण्यानी धामण्या.
10 हे हे 10 10 10 बघ, 3 वेळा 10 10 करून
एक दिवस ताई शेताने ते मी ना बाबांना धामण्याचा दिलता ना, तो फाटा लावलाय पण मस्त झालाय. ते धामण्या धामण्या पण शेगट पण धामण्या दवण्या ग.
तर काय अडकले शिंग त्याला ते आखीच पाहिजे ना, ते लुकून घेऊन उज्ज्वला
हा दवण्या दवण्या. मोड ना का मोड टाक मोडून.
आया मोडलाच शेवटी.
मी उज्ज्वला
बघ
आम्ही एक पण नाही खाल्ली त्याच्यावरची शेंग.
खाल्लं कुठं घेतो आजोबा.
बाई चला ठेव.
येणी पडायचं का नाही?
आम्ही बरं चिकन खान खान कंटाळा दाखव, रात्रीसाठी शेताच्या शेंगाना सुकटची भाजी करू.
सुकट कुठे आहे?
सुकट तू आणलंय ना?
सुकट दिले ना.
आम्हाला बरं शेताच्या शेंगाना सुकटचीच भाजी खायची आहे. असा सांगा लागल ना. वालाच्या शेंगा पण आहेत, त्या पण तिकडे फोडायच्या. ते मस्त आपण तशीच भाजी करू आपली.
हा, सुकटीची ना.
वालाच्या शेंगा आहेत, शेताच्या शेंगा.
हा, आता आमच्या वहिनी साहेब आलेले आहेत. अशा प्रकारे थोडं काय बसले नाही का लगेच थंड आणलंच पाहिजे.
21 क्लास कुठं होऊन जाते?
दादा, तुम्ही दिलेली सुकटीची भाजी आता लगेच करतायत. अय, thank you बोला त्यांना.
Thank you दादा.
कोण?
Thank you. थंडानी मिलो. बाबा, काय?
हा.
काय?
काय नाही, आता झालो जरा.
तारीख काढली?
तारीख काढले.
पण नंतर सांगतो.
पशान नाही मिळलं.
नाराज आहेत, नाराज.
पशान नाही मिळलं तारीख.
थोडे थोडे नाराज आहेत.
थोडासा नाराज आहे.
आतू, आतू, काय? माझी सर्वात मोठी आतू, हे आजोबा. नमस्ते असं कर, असं कर, नमस्ते. काय हे आत्या? सकाळपासून आत्ता व्हिडिओ मध्ये दिसलेत.
माझा व्हिडिओच काढला नाही.
इकडून तिकडून फिरायला. दादा, दादा सध्या बिझी आहे.
काय दिलंय? काय नाही दिलं दादाला, नुसताच दादा.
सकाळपासून थंडच तर पितो एवढा.
थंड कोण ना, काय कामाचा तो? गरम पाहिजे, थंड नाही.
हा, मग चहा ठेवा रे, चहा.
आणा आणा, चहा ठेव, काय आणा. उपवास आहे, उपवास, उपवास आहे, उपवास.
तुमचा उपवास?
बायकोला घाबरून उपवास करायला लागलोय आता.
हा, असं काय. चला, पार्टी संपलेली आहे तर चॅनलला ए ए बोला ना पटकन. ए हा, असं काही पण बोल, पण बोल ना. ए, सपोर्ट करा, सपोर्ट करा. बाहेरचे युट्यूबर्स तुम्ही आणतात, घरचा युट्यूबर काय व्हॅल्यू नाही. हा, मग तेच, घरचा युट्यूबर ठेवा. चला.
उभं करायचं.
आता मी असं सांगते ना, मग सबस्क्राईब करा सांगा ना. हा ना आत्या, बोला सबस्क्राईब.
आमचा पण दाखवला.
ना पार्टी संपलेली आहे आणि व्लॉग आवडला असेल तर
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अशी सपोर्टिव्ह फॅमिली पाहिजे. अनेक प्रयत्नानंतर बोललेले आहेत. आ?
लगीन नाही करेल.
हा. करेन ना, थांब ना.
बाबू.
चला बाय.
Bye bye.
Bye. काकांनी एकट्यानेच बाय केला. आत्या बाय बाय. हा बाय बाय बाय. लग्नाचं डिस्कशन 11 वाजले तरी काही संपत नाहीये. ताई बघा जांभई देते, झोप आली आहे.
जाणं.
जा सगळे, आम्ही नवरा घेऊन येतो इकडून, मग तिकडे या लग्न लावायला.
लग्न लावाय असं.
असं करायचं.
म्हणजे लवकर या असं आणि मी तर तिथे तुमच्यासारखा व्हायचा मामा तरीला माग लगीन
या वेळेस
तिन्ही मामा त्याच्या पाहिजे काय?
ठेवायचा आहे त्याला. हे मामा, तो मामा जाल, ह्यो मामा तुझ्या बरोबर आहे. घाबरू नको. तिघं चार जण मामाच आहेत.
तर ते ना सगळं आहेत ना मामा.
नाही, समाजला गाडीत घेऊन.